एक जुलै रोजी SAMBHAJINAGAR शहरालगत असलेल्या भालगाव येथील इरा इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चक्क सीईओ यांच्या कार्यालयासमोर भर पावसात शाळा भरवली आहे. संस्था चालकाने कोणतीही पूर्वसूचना न देता शाळा बंद केल्यानं विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी जिल्हा परिषद येथे येऊन सीईओ यांच्या मुख्य कार्यालयासमोरच शाळा भरवण्यात आली होती. तसेच लवकरात लवकर विद्यार्थ्यांना शाळा देण्यात यावी या मागणीसाठी पालकांनी सीईओ यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आहे.
अ, काय ही का वेळ आली तुमच्यावरती या ठिकाणी शाळा भरवण्याची? नेमकं कुठलं प्रकरण आहे?
हे सर्व विद्यार्थी इरा इंटरनॅशनल स्कूल भालगाव इथे ह्या शाळेत शिकत आहेत. आज ज्यावेळेस हे विद्यार्थी सकाळी शाळेत गेले त्यावेळेस शाळेच्या गेटवरच यांना अडवण्यात आलं व शाळेचं गेट बंद होतं व तिथून यांना कळवण्यात आलं की तुमची शाळा बंद आहे. त्यानंतर यांनी आपल्या पालकांना सर्वांनी संपर्क साधला. आम्ही आणि पालकांनी आम्हाला संपर्क केला. ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो तर शाळेचं गेट खरोखर बंद होतं. चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की शाळेचं हस्तांतरण आता झालेलं आहे. पूर्वीचे संस्थाचालक हे गोरे होते, आता सोनवणे नावाचे व्यक्ती हे संस्थाचालक आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही आणखीन खोलात गेलो त्यावेळेस असं निदर्शनास आलं की शाळेचा फक्त जमिनीचा व्यवहार केला आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आले. ज्यावेळेस यांच्याकडे आम्ही जे पाठीमागचे यांनी पाठपुरावा केलेला होता पंचायत समिती शिक्षणाधिकाऱ्यांना, ते सर्व कागदपत्र पाहिले आणि असं लक्षात आलं की यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील त्या संस्था चालकांना कोणतीही समज देण्यात आली नाही किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्याचा कोणताही विचार केलेला नाही. मग ते पोरं विद्यार्थी तिथं बसलेले असताना आम्ही असं एक ठरवलं की बाबा त्यापेक्षा आपण जे याला आपल्याला खरोखर न्याय देऊ शकतात अशा व्यक्तीला जर गेलो तर आपल्याला न्याय मिळेल. त्याच्यामुळे आम्ही सगळे विद्यार्थी घेऊन इथं ओपनमध्ये शाळा भरवलेली आहे. आता आमची एवढीच मागणी आहे की हे सर्व विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा आणि यांचं सर्वांचं भविष्य सुरक्षित करण्यात यावं. मी अतुल रमेशराव गावंडे, जिल्हा युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.